नमस्कार, जय महाराष्ट्र. कसे आहात मित्रांनो? मस्त ना? तर स्वागत आहे आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग आहे आपला शेत कापला आहे. तर आज चाललं आहे आपल्या शेतावर. बघा संध्याकाळ झाले पण चाललो आहे शेतात आज झोलायला. तर काय भेटते ते तुम्हाला दाखविलच आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, व्हिडिओची मजा घ्या, कारण माणसं शेत कापून गेली आणि जस्ट मी आताच कामावरून आलो आणि आता चाललो आहे झोलायला. तर काय भेटेल तुम्हाला दाखवतोच आणि तुमचं शेत पण दाखवतो. अख्खा घेतला आहे बरोबर आणि बाजीगर येते पाठवून एंडी घेऊन. तर आता काय आहे ती धरू मासली आपण एंडीला. तर चला दाखवतो तुम्हाला शेत आमचा. हा बघा आपला शेत कापून झाला आहे. आता तो बघा त्याच्यामध्ये तळा आहे आपल्या शेतामध्ये, तिथं आपण जाणार आहोत. हा बघा शेत पूर्ण कापला आहे. तर काय आहे ते तुम्हाला बघायला भेटेलच. तर व्हिडिओमध्ये व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओची मजा घ्या. शेताची व्हिडिओ आपली पहिल्यांदाच ब्लॉगवरती बघायला विसरू नका. चला शेतात उतरूया. तर मित्रांनो चला उतरूया शेतात. या शेतात चिखल तोडीत तोडीत चला जाऊया. बघा शेत चिखल आहे आपला. आणि आता काही चाली आपण झोलत नाही कारण संध्याकाळ झालंय, कारण चाली झोलतपर्यंत राहिलं तर पूर्ण काळोख पडेल, काय भेटत नाही. आपला मेन तळ्यात जाऊया पहिला, काय भेटतंय बघूया. चला बघा आपली भात पाण्याखालीच ठेवलं आहे माणसांनी, ते आता उद्या येऊन आपण करू. आता वर्षी तर मित्रांनो शेतावर आलोय आणि शेतात पण उतरलो. आता अख्खा ठेवतो ना, पहिले आपली हिटा काढून घेतोय, कारण हिटा काढायला लागते. जर पिंट्याने एंडी किंवा पाग हाणला तर दोघी काहीतरी आणीलच. त्याच्या आधी आपण पहिले हिटा काढून घेऊया. हे बघा हिटा टाकली शेतात आणि शेतात शेवाळी बघा किती झाली यावेळी. तर मित्रांनो हा पहिला बांध बांधून घेतोय, कारण तळ्यातला चारी साईडून शेतातला पाणी एका ठिकाणी येतो, तर मच्छी पहिली जाईल तिकडे, त्याच्यामुळे बांधून घेतोय, म्हणजे मच्छी पुढे शेतात जाणार नाही. तर आपला बांधून झाला तर बाजीगर तिकडे बांधतोय. तो बघा तो बांधतोय तिकडं, त्यापर्यंत मी सगळी हिटा काढून घेतो. शेतात मच्छी आहे छोटी मोठी असं वाटतंय. सात जाम आल्या शेतात. बघा कसले भारी भारी झालेत.
हिता मजबूत आहे. ही बघा किती हिती मरणाची हित मच्छी जाम आहे शेतात. काय आहे माहिती नाही, छोटी मोठी आहे. तुम्हाला दाखवतो. आता घ्या, तो काहीतरी गेलाय, काय गेलाय बघूया. एक वरस आली बघा.
पाणी घे, पाणी घे पहिला. कलन टाकलं म्हणजे पाणी घे.
तर पाणी घेतो, कारण आपला तला आहे. जर छोटी मच्छी असली तर आपल्या मोठ्या तलात टाकू, काय मोठा भेटत तर जेवायला लागेल. सुरुवात तर झाली आपली, ही बघा सुरुवात तर झाली, चांगली वरस तर भेटली ही बघा एक. तर बघू काय भेटते पुढं. अजून एक आली, बारीक वर्षी आहे काय आहे. ही बघा एक आली. पटापट पटापट धरूया शेतात काय भेटतंय. कालोख पडली तर काय भेटणार नाही आपल्याला. पागाला पसारा जामच आहे आमच्या. कडक हा बघा का हमको चीज बघा किती आहे, एक पागातच काम झालं आपलं. बोल येतात
गिटाडा नाही आला. वरची खाता तुम्ही नाही ना?
बघूया अजून संध्याकाळ झाली.
जाऊ ना नंतर बघा मोठ्या मोठ्या घ्या. कटला घे व्हायला गावाला.
ती बादली घे.
पण सगळं पेर नको टाकू फक्त.
शेतात चढलं, कटलं. मोठा साईज आहे, बघूया. अंधार झाला आपल्या, टाईम झाला जास्त.
नक्की काहीतरी
काय आलाय पागात बघूया. कटला आणि पुन्हा आले मच्छी. ही बघा भरलाय.
काय मोठी मोठी घे.
काढ काढ, मी चावल करतो मच्छी काय अशी. तर ही बघा वरस आलाय, तीन वरस आहेत, कटले बोयटा मिक्स आहे ते. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू ना, व्हिडिओ अजून खूप मोठी होणार आहे आपली, कारण अजून मच्छी भेटायची बाकी आहे.
वरची खाता म्हणून बोलतो.
हां
मोठ्या मोठ्या घेतो बघ. त्यांच्या वर्षी
तडा आला पाहिजे.
काढत तेच बसते. हो काहीतरी मोठा गेला, मोठा काहीतरी गेला.
हा गेला
काय गेला
पागात.
सर टाकून येतोस काय?
कुठं? अरे दंबाला होईल मला दाखवतोय. तर मित्रांनो ह्या बघा वर्षी न कटलं, ही बघा किती आल्या मरणाचे आहेत ते काय आपण हे बघा किती आहेत ते बघा. तर हे आम्ही सोडून येतो आमच्या तळ्यात, कारण एवढ्या काय आपल्याला ठेवायच्या नाहीत खायला. मोठे मोठे आहेत ते आपण घेणार आहोत, बाकी सगळ्या तळ्यात सोडणार आहोत, कारण नंतर आपल्याला होतील त्या. तर ठेवून येतो तळ्यात.
हे चावलं जसं काय नाही होत.
चालून चालून दंबाला झाला.
अरे एक पण तळलं नाही, कमाल चालली.
ये मच्छी. तर मित्रांनो अंधार पडल्यामुळे आपला काय कॅमेऱ्यामध्ये शूट होत नाही आहे, तर मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवतो किती मच्छी भेटली, काय भेटली ती. तर चला व्हिडिओ येते काय. तर मित्रांनो ही बघा आपल्याला जेवायला भेटलंय. ही बघा मोठी मोठी मच्छी काढून घेतली. हे बघा एवढे कटले, फंटूस, वर्षी एवढाच भेटलाय. ही चढणीची मच्छी आहे, ही सोडवायला लागत नाही आपल्याला दरवर्षी.
चिमण्या पण आहे.
एक छोटा चिमणा आहे काय, तरी बघा भेटली. आमचं काम झालेलं आहे. तर मित्रांनो खूप अंधार झाला होता, त्याच्यामुळं आपल्याला काय मच्छी दाखवता नाही आली. तर आता आलो, धुतली मच्छी, तर ही बघा किती मच्छी भेटली तुम्हाला दाखवतो. ही बघा वरस आहेत मोठमोठ्या, आणि हे बघा फंटूस, कटले, चिलापी बोलतो.
कॅमेरामध्ये खूप मोठे दिसतात.
तर तर मित्रांनो व्हिडिओ आवडली ना तर लाईक करा, कारण अशाच व्हिडिओ पुन्हा भेटतील तुम्हाला. कारण आता शेती कापाची सुरुवात झालेलीच आहे. तर आता पुन्हा पुन्हा आपण बघूया, जेव्हा टाकता येईल तेव्हा आपण पुन्हा एक नवीन व्हिडिओ टाकू अशीच. तर व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू एक अशीच नवीन व्हिडिओ घेऊन. तेव्हापर्यंत जय महाराष्ट्र.